मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी आले तर आणि मंत्रिमंडळातील मंत्री महोदय या ठिकाणी आले तर सगळ्यांचं नाव घ्यायचं म्हटलं तर पुन्हा सर्व अधिकाऱ्यांच मनापासून धन्यवाद आपण इथे यासाठी आलो होतो की ज्या चोपन लाख नोंदी सापडल्या चोपन्न लाख मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्या वाटप करण्यात याव्यात ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या त्याच्या परिवारातल्या लोकांना एक तातडीनं कुंडी प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि आपली तिसरी मागणी होती आपली तिसरी मागणी होती ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा ठरला आपण यासाठी साडे चार संघर्ष केलाय आपल्याला न्याय मिळावा आणि सगळे सोयरे सुद्धा नोंद नसल्यामुळे आरक्षणात यावे यासाठी देश होणं आवश्यक होत मी जास्तींचा न बोलता फक्त शिंदे साहेबांना एवढीच विनंती करणार आहे माझ्या बाय बाप्पाला ठण या आरक्षणासाठी संघर्ष केलाय तीनशे जास्त मराठ्यांच्या पोरान या आरक्षणासाठी आत्महत्या के केल्यास बलिदान दिलाय आज त्या माझ्या माता मावलेच्या कंपनी घुंकून आल या मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या घरातला करता पुरुष गेला आणि कुटुंब उघड्यावर पडले या सगळ्यांचं स्वप्न साकार करण्याच्या जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती अण्णासाहेब पाटलांपासून मेटे साहेबांपर्यंत आणि जावळे पाटलांपासून या बलिदान गेलेल्या साडे तीनशे पेक्षा ही जास्त पोरांचे बलिदानाची आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती आपण काल मुख्यमंत्री साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडी देण्यासाठी शिबिर सुरू केले वंशावळी जुळवण्यासाठी आपण समिती स्थापन केली आणि नातेवाईकांना देण्यासाठी सुद्धा अर्ज करावे म्हणजे त्यांनाही तातडीला देण्यात येईल आणि महत्वाचा मुद्दा ज्याची नोंद मिळाली त्या सगळ्या सोयरे ज्याची नोंद मिळाली त्या, नो त्या मराठा बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना म्हणजे परंपरेनुसार जिथ लग्नाच्या सोयरे जुळतात ते सर्व सगळे सोयरे घणखोतातील सगळा सोयरा याच्या नोंद नसल्यामुळे याला देण्यात यावं आणि मुख्यमंत्री साहेबांनी काल याचा राजपत्र आणि त्याबद्दल मराठा समाजाकडून तुमचं मनापासून धन्यवाद खूप पासून निघाल्या पासून रस्त्यावर झोपले कधी अन्न मिळालं कधी भाकरी मिळाली नाही मिळाली पाणी मिळालं नाही बघितलं लेखानं ही माझ्या पर्यंत केलं नाही की आम्हाला अडचणी आल्या म्हणून ज्या संघर्षाला तोंड दिलं पण मीही या समाजाला माय बाप शब्द दिला होता तुमची झालेली महाराष्ट्रातली एकी आणि तुम्ही भोगलेला संघर्ष मुलगा म्हणून जाऊ देणार नाही महाराष्ट्राच्या वतीनं फक्त तुम्हाला एकच विनंती आहे माझी तुमच्याकडे जास्तीची विनंती अजिबात नाही फक्त एकच आहे शिंदे साहेब आमची तुम्हाला मराठा समाजाच्या वतीने फक्त विनंती जो सगळ्या राजपत्र काढलाय तुम्ही का आरडा गोंधळ करायला तुम्हाला काय बसायचं खाली खाली बस खाली बसवले तर म्हणतो तुला काही दिसत नाही मराठा समाजाच्या वतीनं साहेब तुम्हाला माझी विनंती आहे आपण जो अध्यादेश काल काढलाय जो जे राजपत्र काढले ज्याची खुलबी नोंद मिळाली कुणी साहेब काढी आण तो यावं आला माझी तुम्हाला विनंती आहे साहेब माझ्या मराठा समाजाच्या उद्याने कारण मराठा समाजाने हा शब्द आहे का हे <laughs> आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे म्हणून साडेचार महिने आपण यासाठी संघर्ष केला जीवाची <laughs> बाजी लावली या उपशनामुळे माझं शरीर सुद्धा मला तरी मी माझ्या जीवाची पर्वा न करता या मराठा समाजासाठी रात्र दिवस विनंती हा जो अध्यादेश झालाय जे राजपत्र निघाले ज्यांची कुणबी नोंद मिळाली त्याच्या घनभोतातील सगळ्या सोयऱ्यांना त्याच कुंबी नोंदीच्या आधारावर कुंडी दात प्रमाणपत्र देण्यात येणार आहे या जी आरच्या बाबत हा जो गुलाब उदाहरणा फक्त या गुलाबाचा साहेब अपमान होऊ देऊ नका एवढीच विनंती आम्हाला हा जी आज काय राहिला पाहिजे याच बरोबर आम्ही भांगे साहेबांना सुद्धा काल सांगितलं त्यांनी दुरुस्ती करतो म्हणले आमचं फक्त एवढंच म्हणणं त्याची नोंद मिळाली त्याच शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावं ग्रह चौकशी नंतर करावी सध्या त्यांना प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा ही शिंदे विनंती अध्यादेश झालाय यासह बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस अंतरवाली सह माग घेण्याचं शिंदे साहेबांनी कालच पत्र दिलेलं आहे ते स्वतः साक्षात आहे जी संधी शिंदे समिती काम करतील मराठवाड्यात अत्यंत कमी नोंदी सापडल्यात महाराष्ट्रभर खूप सापडल्यात म्हणून शिंदे समितीला टप्प्या टप्प्यानं घ्या एक वर्षाची वाढ राहू द्या तिला कंटिन्यू काम करू द्या मराठ्यांचा खूप चांगलं होईल तिला मुदत वाढ दिली ज्या केसेस झाल्या त्याबद्दलही त्यांनी पत्र दिलं ज्या ओबीसीच्या सवलती त्याही मराठा समाजाला लागू करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय आणि <laughs> <laughs> <तरा रहे। laughs> <laughs> ते पोलीस म्हणजे घेतले रे कोपर्णीचा पद त्यांनी तोही पाठपुरा तातडीला करण्याच ठरवलंय क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही हा एक महत्वाचा सांगत राहिला आपला असं दहा महिने असत मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्या त्यासाठी मराठवाड्याच अठराशे चौऱ्याऐंशी चा गॅजेट आहे ती शिंदे साहेबांच्या समितीकडे देऊन आणि ते स्वीकारून आपण तेही लागू करावं कारण त्याच्यात आमचा खूप फायदा होणार आहे कारण मराठवाड्यात नोंदी कमी आहे अठराशे चौऱ्याऐंशी ची जनगणना आहे तिच्यात एक उल्लेख आहे तीही आपण स्वीकारावी आजच्या या उपोषण सोडवण्याच्या माध्यमातून आपण आला <laughs> त्या <आगा> <laughs> महत्वाचे विषय आम्ही तुम्हाला लगेच सांगितले कारण ही जनता तुमचीच आहे आणि तुम्ही सध्या जनतेचे मायबाप आहेत म्हणून हे आम्हाला मुंबईतच येऊ नका झालं म्हणजे जनता आम्ही तुमचीच सरकार तुम्ही मुंबईत येऊ नका मुंबईत येऊ नका मला बोलतोय जास्तच नाही घरी आगाम पण ऐकते खरंच माझ्या जातीचा मला स्वाभिमान आणि गर्व सुद्धा आहे माझी जाती आहे आणि माझी जात एक शब्दालाही पुढे जात नाही हा मला ह्या पोरांचा प्रचंड गर्व आहे हा झालेला विजय कित्येक म्हणायचे हे होत नाही ते होत नाही बॉम्बे गॅजेट सुद्धा आपण सरकारला सांगितलंय की ही शिकारा सातारा <laughs> संस्थांचा गॅजेट ते स्वीकारा चारही बाजूला मराठ्यांचा कल्याण होऊ द्या क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातूनही ज्यांना कोणती प्रमाणपत्र घ्यायचं नाही त्यांचंही तिकडून होईल जिकडून घ्यायचं तिकडून घ्या पण मराठ्या आरक्षणाचा आम्हाला म्हणायचे की पण निघता नाही येवत नसतं ते नादी लावून चालले तिकडे जाऊन राडा करते हे पोटेल जाऊन होत नसत आम्ही भे आीत असतो मग आणि तेव्हाच सांगितलं होतं हे कोणते सावटला आरक्षणात मारलेल्या कुठे आम्ही खुट उपटून फॅकराल म्हणजे

पण गाव खेड्यातली पद्धत आता अशी आहे लग्नाला जर कुणा ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर चालेल तर तो गावी पन्नासपणाचा पेट्रोल टाकी तो गाडी लग्नात एकमेकाच्या उगाडी दे याने जर कोणाची मोटर चालली तर हे म्हणते तुला पीक जळू देऊ नको माझी मोटर घेऊन पडली इतकं फ्रेम आमचं ओबीसी बांधवाचा मराठ्याचा गाव खेडायचे जर त्याने आजच्या आपाजला तर उद्या हे होतो आणि जर नाही पाळलं तर काचा कच घोडेल म्हणतो गाव खेळायची आणि हे येते आणि हे म्हणते मी ज्ञात आहे काय ज्ञाना तू गोर गरिबात आमच्या भांडण नको लावू तू मोठा नेत आहे आम्ही तुमचा आदर करतो आमचा माणूस म्हणून विरोध आहे हे तुमच्या विचाराला विरोध आहे अगोडच नाही अगोडच ना नादा त्यांना आम्ही एवढं सांगतोय तुम्ही मोठे नेते आम्हाला तुमचा आदर आहे हे सांगतो आम्ही या व्यासपीठावर मराठ्यांचा त्यांना कधीच विरोध नव्हता मराठ्यांनी त्यांना भरघोस आयुष्यभर केलेली त्यांनी विरोध करू नये त्यासाठी आयुष्य होताना आमच्या वाद लावू नये माझ्या आता आपल्या सगळ्यांना एकच सांगणे की शांत वर गेलेच कस काय मर्यादा नाही ते ते उन्हें उन्हें। <laughs> आता तुम्हाला फक्त एक वेळ काम झालं <laughs> देश टिकवण्याची दे आणि ती लावून धरण्याची जबाबदारी सरकारची आम्हाला न्याय दिलाय या गुलालाचा असाच सन्मान राहू द्या कारण हा गुलाल ते आद्या देशाचा आहे मराठा बांधवांना माझे हा जोडून ते खाडे बात सगळे आणि घरी राहिले मग पुढे नाही झाले मला सोडून चालले काय कसं घाल सगळ्यांनी गाड्या दमाने हणायच्या आपण आपल्या गावाकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं की करायचं आपल्याला आंतरवाली बैठक होणार आहे पुढची दिशा काय पुढं काय करायचंय यासाठी येणार आहे फक्त गाड्या सगळ्यांनी दमाने चालवायच्या जेवण करून सगळ्यांनी दमाने यायचे तुम्ही आलात मराठ्यांच्या अंगावर गुलाब पडला मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणजे त्यांच्या डोक्यावर गोला टाकणार मराठ्यांनी देऊन टाकला हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आणि बलिदान दिलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होत आहे आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील जर या अध्यक्षाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आज मॅरला उपोषणा आलोच म्हणून समजा धन्यवाद